एकोणचाळीस फूट उंच गणपती बाप्पाची मूर्ती विसर्जनासाठी एकदम धूमधडाक्यात निघाली. विसर्जनाची मिरवणूक पार पडली. बाप्पाची मूर्ती समुद्रापर्यंत गेली, पण तिथूनच या एकोणचाळीस फूट उंच गणपती बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन न करता ती पुन्हा मंडळात आणली. क कदाचित मुंबईमध्ये अनंत चतुर्दशीच्या दिवशी असं पहिल्यांदा घडलं असावं. एवढ्या मोठ्या भव्य बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन न करता समुद्राच्या किनाऱ्यावरून ती मूर्ती पुन्हा मंडपामध्ये आणली. दक्षिण मुंबईमधील प्रसिद्ध गणेश उत्सव मंडळाने असा निर्णय का घेतला? नेमकं असं काय घडलं? बाप्पाचं विसर्जन न करता समुद्र किनाऱ्यावरूनच बाप्पाची मूर्ती पुन्हा मंडपामध्ये आणावी लागली. चला सविस्तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. शनिवारी अनंत चतुर्दशीच्या दिवशी राज्यातील सर्व गणपती विसर्जनासाठी निघाले होते. मुंबईमधील प्रसिद्ध असं मानल्या जाणाऱ्या लालबागचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी, परळच्या गणेश गल्लीतील मुंबईचा राजा, याशिवाय परळमधील सर्वच गणपती, मुंबईमधील विविध ठिकाणामधील उंच उंच गणपती हे सर्व विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. अत्यंत धूमधडाक्यामध्ये आणि प्रचंड उत्साहामध्ये या विसर्जन मिरवणुका तब्बल दीड दिवस चालू राहिल्या. त्यानंतर शनिवारी संध्याकाळपर्यंत आणि रविवारी दुपारपर्यंत अनेक मंडळांचे बाप्पाचं विसर्जन पार पडलं होतं. पण अशामध्येच जेव्हा गिरगाव चौपाटीवरती एकोणचाळीस फूट उंची गणपती बाप्पाची मूर्ती समुद्रात विसर्जन न करता ती पुन्हा मंडपात आणली, यामुळं सर्वांचं लक्ष त्या मंडळाकडे गेलं. आपण सर्वजण बोलतोय दक्षिण मुंबईमधील सीपी टँक परिसरामध्ये असलेल्या सुतार गल्लीतील गणेश उत्सव मंडळाबद्दल. सुतार गल्ली गणेश उत्सव मंडळाची एकोणचाळीस फूट उंच गणपती बाप्पाची मूर्ती ही फक्त समुद्र किनाऱ्यावरून जलाभिषेक करून पुन्हा मंडपामध्ये आणण्यात आली. प्रथमदर्शी मंडळाने घेतलेला हा निर्णय ऐकून लोकांना काहीच कळत नाही, पण त्याच्या पाठीमागचं कारण जेव्हा लोकांना समजतं तेव्हा सर्वजण त्या मंडळाचं कौतुक करतात. या मंडळाने एवढी मोठी बाप्पाची मूर्ती विसर्जन का केली नाही याच्याबद्दल आपण बोलूच, पण त्या अगोदर लालबागच्या राजाच्या विसर्जनाच्या वेळेस अशा काही गोष्टी घडल्यात ज्या लोकांना माहितीच नाहीत. नेहमीप्रमाणे दरवर्षी लालबागच्या राजाचं विसर्जन दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत होत असतं, पण यावेळेस लालबागच्या राजाचं विसर्जन झालंच नाही. ते विसर्जन झालं रविवारी रात्री उशिरापर्यंत आणि त्याचं कारण सांगण्यात आलं समुद्राला मोठी भरती आली होती. पण समुद्राला जरी भरती आली असती तर बाकीच्या मंडळांनी त्यांचं विसर्जन केलं नसतं. त्याच भरतीमध्ये मुंबईच्या राजाचं म्हणजे गणेश गल्लीतील बाप्पाचं विसर्जन कसं काय झालं? लालबागच्या मंडळांनी लोकांची दिशाभूल करण्यासाठी साफसाफ खोटं सांगितलं. खरं तर कारण होतं बाप्पा लालबागच्या मंडळांवरती रुसले होते आणि त्याचे अनेक कारण आहे. पहिलं कारण म्हणजे ज्या कोळी बांधवांनी लालबागच्या राजाची स्थापना केली त्याच कोळी बांधवांना यावेळेस योग्य तो मान दिला गेला नाही. दरवर्षी कोळी बांधवाच्या साहाय्याने आणि मदतीने लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जातं, पण यावेळेस मात्र हे कॉन्ट्रॅक्ट गुजरातला देण्यात आलं होतं, कारण की गुजरातमधून लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी एक अत्याधुनिक आणि भव्य तराफा मागवण्यात आला होता. पण या ठिकाणी मात्र उलटंच घडलं. जो गुजरातमधून तराफा मागवण्यात आला होता त्यावरती लालबागच्या राजाची मूर्ती मंडळाला लवकर नेताच आली नाही. शेवटी मुंबईचा राजा म्हणजे गणेश गल्लीचं मंडळ आणि कोळी बांधवाची मदत घेण्यात आली. त्यानंतर लालबागच्या राजाची मूर्ती गुजरातमधून आणलेल्या नवीन तराफ्यावरती चढवण्यात आली. तरी देखील जेव्हा मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं तेव्हा बऱ्याच वेळ मूर्ती पाण्यावरतीच तरंगत होती. त्यामधून एक तर दिसून आलं, बाप्पाने लालबागच्या मंडळाला चांगलाच धडा शिकवलाय, कारण की याच लालबागच्या मंडळाने दर्शनासाठी आलेल्या एका बापाला लहान चिमुरडीसमोर धक्काबुक्की केली, शर्ट ओढला आणि जबरदस्तीने मंडळातून बाहेर काढलं होतं. एवढंच काय, जेव्हा मराठा आंदोलन मुंबईमध्ये आले होते त्यावेळेस जाणून बुजून लालबागच्या मंडळाने त्यांचं अन्नछत्र बंद केलं. या सर्व गोष्टीचा परिणाम लालबागच्या राजाच्या विसर्जनाच्या वेळेस मंडळाला दिसून आला. पण दुसरीकडे जर पाहिलं, मुंबईचा राजा म्हणजे गणेश गल्लीतील गणपती बाप्पा यांचं विसर्जन एकदम साध्या सोप्या पद्धतीने झालं, त्यामध्ये कोणतीही अडचण आली नाही. तर दक्षिण मुंबईतील सुतार गल्लीतील मंडळाने एकोणचाळीस फूट उंच बाप्पाची मूर्ती समुद्रापर्यंत आणली, ती समुद्रामध्ये विसर्जन न करता ते पुन्हा मंडळात घेऊन गेले. पर पर्यावरणपूरक गणपती आणि पी ओ पीच्या मूर्ती या सर्व गोष्टीचा न्यायालयामध्ये जो वाद चालू होता त्याच पार्श्वभूमीवरती सुतार गल्लीच्या मंडळाने निर्णय घेतला होता, यावर्षी आपण बाप्पाचं विसर्जन करायचंच नाही, फक्त समुद्र किनाऱ्यावरती जाऊन त्या मूर्तीचं जलाभिषेक करायचं आणि पुन्हा ती मूर्ती मंडळामध्ये आणायची. आणि याचसाठी सुतार गल्लीच्या मंडळाने एकोणचाळीस फूट उंच जी बाप्पाची मूर्ती तयार केली होती ती पूर्ण फायबरची होती. याबद्दल मंडळाचे अध्यक्ष सुदर्शन सांगळे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती. त्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यांनी गणपती बाप्पाचं विसर्जन का केलं नाही. सुतार गल्ली सार्वजनिक गणेश उत्सव मंडळामध्ये मागील चौसष्ट वर्षापासून गणेश उत्सव साजरा केला जातोय. या वर्षी देखील हा गणेश उत्सव तितक्याच आनंदामध्ये साजरा झाला. मात्र यावेळेस मंडळाने वेगळं केलं होतं ते बाप्पाच्या मूर्तीमध्ये. दरवर्षी पी ओ पीचा वापर करून चाळीस ते पस्तीस फूट उंच गणपती बाप्पाची मूर्ती साकारली जायची, पण यंदाच्या वर्षी तब्बल एकोणचाळीस फूट उंच गणपती बाप्पाची मूर्ती ही फक्त फायबरने बनवलेली होती. दरवर्षी पी ओ पी वापरून जी मूर्ती बनवली जायची त्यासाठी चार ते पाच लाख रुपये खर्च लागायचा, पण यंदाच्या गणेश उत्सवामध्ये सुतार गल्लीच्या मंडळाने जी एकोणचाळीस फूट उंच फायबरची मूर्ती बनवली होती यासाठी आठ लाख रुपयांचा खर्च लागला. आता सर्वांना हा खर्च जास्त वाटत असेल, पण हा खर्च फक्त एका वर्षाचा नाही, पुढच्या येणाऱ्या दोन ते तीन वर्षासाठी हीच बाप्पाची मूर्ती गणेश उत्सवासाठी वापरली जाणार आहे. येणाऱ्या पुढच्या गणेश उत्सवामध्ये या मूर्तीत थोडंफार चेंजेस करून पुन्हा हीच बाप्पाची मूर्ती गणेश उत्सवासाठी वापरली जाणार आहे. मंडळाने घेतलेला हा निर्णय याच्या पाठीमागे आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे. मागील वर्षापासून पी ओ पीच्या मूर्तीबद्दल न्यायालयामध्ये हे प्रकरण चालू आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये न्यायालयाने पी ओ पीच्या मूर्तीला विसर्जनासाठी परवानगी दिलेली जरी असली तरी देखील ही परवानगी मागील गणेश उत्सवापर्यंत राहील. त्यामुळे पुढच्या वर्षी न्यायालयाच्या निर्णयानुसार पुढच्या वर्षी कोणते निर्बंध लागले जातील हे सांगणं आता कठीण आहे. असं असताना सुतार गल्लीने जी फायबरची मूर्ती बनवली ते समाजासाठी एक वेगळा उपक्रम आणि खरं तर समाजाला, पर्यावरणाला फायदेशीर असा उपक्रम ठरणार आहे. एकीकडे पी ओ पीच्या मूर्तीसाठी होणारा लाखोंचा खर्च, पी ओ पीच्या मूर्तींचं विसर्जन झाल्यानंतर मूर्तींचं होणारं विटंबना, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पी ओ पीच्या मूर्ती जेव्हा समुद्रामध्ये विसर्जित केल्या जातात त्यामुळे समुद्रामधील जीवसृष्टीच्या जीवाला मोठा धोका निर्माण होतो. एकूणच पर्यावरणाचे सामाजिक आणि आर्थिक मुद्दे जर लक्षात घेतले, फायबरची मूर्ती ही एकदम उत्तम आणि वेगळी गुंतवणूक ठरणार आहे. या वर्षी जी मूर्ती बनवली तीच मूर्ती पुढच्या वर्षी असेल असं नाही, मूर्तीमध्ये थोडा बदल करण्यात येईल, जे जेणेकरून प्रत्येक वर्षी मूर्तीचं वेगळं रूप असेल. या मंडळाने बाप्पाची मूर्ती समुद्र किनाऱ्यावरती नेली, तिथं पाण्याने जलाभिषेक केला आणि त्यानंतर पुन्हा मूर्ती मंडळामध्ये आणली. खरं तर जेव्हा सुतार गल्लीच्या बाप्पाची मूर्ती जेव्हा समुद्र किनाऱ्यावरती विसर्जनासाठी आणली होती तेव्हा अनेकांना प्रश्न पडला होता, मंडळाने बाप्पाचं विसर्जन का केलं नाही. त्यानंतर जेव्हा मंडळाने स्पष्ट केलं आम्ही मूर्तीचं विसर्जन का केलं नाही, तेव्हा मात्र सर्वच जणांनी मंडळाचं कौतुक केलं. इकडे भरती असताना देखील विविध मंडळाचे मोठे मोठ्या मूर्तींच्या बाप्पाचं विसर्जन झालं, तर दुसरीकडे लालबागच्या राजाच्या मूर्तीचं मात्र एक प्रयत्न करून देखील वेळेवरती विसर्जन झालं नाही. सुतार गल्लीच्या मंडळाने जो निर्णय घेतला त्याबद्दल आपल्याला वाटतंय एक कमेंट करून नक्की सांगा.